बाईईई काय हा प्रकार.
नेक्स्ट. मी दुसऱ्या.
कोल्हापूरची शेंगा चटणी, दही आणि
झक्कास.
अरे बापरे. नमस्कार म्हणजे कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, आज आहे बाहेरचं सगळी कामं करायचा दिवस आणि आज सुट्टी पण होती, त्याच्यामुळे संजय पण फ्री होते, शिवायला पण घेऊन गेलो आणि ना बाहेर गेलोच आहे तर म्हटलं चला आज ब्रेकफास्ट पण बाहेर करूया. तर म्हणा आम्ही एका ठिकाणी ब्रेकफास्टला चाललो आहेत, ते आहे पोलीस कॅन्टीन. तर इथे धाराशिवमध्ये ना पोलीस कॅन्टीन खूप सुंदर आहे आणि तिथे ना बाहेरचे लोक पण अलाउड आहेत ब्रेकफास्ट करण्यासाठी. तर तिथेच आलो आहे आणि तिथे ना आम्हाला तिथलं दही धपाटं, त्यानंतर शाबू खिचडी, त्यानंतर आलू पराठा हे सगळं खूप छान भेटतं. तर मग असं काही खायचं मूड असेल ना, आलू पराठा, दही धपाटं हे तर तर इथे येतो आम्ही. तर खूप सुंदर ते देतात, खिचडी खूप सुंदर होती. बघता क्षणी तुम्हाला कळत असेल ते किती यम्मी आणि टेस्टी असेल. शिवायला शाबू खिचडी नेहमीच खूप आवडते. तर चला, तुम्ही असाल धाराशिवचे तर नक्की इथे व्हिजिट करा, तुम्हालाही नक्की आवडेल इथला हा आलू पराठा. त्यानंतर दही धपाटा आज आम्ही घेतलं नव्हतं, आलू पराठाच घेतला होता आणि शाबू खिचडी घेतली होती आणि चहा पण इथला मस्त आहे. खूप छान वाटतं हे सगळं तिथलं खाऊन. तर काही काही ठिकाणच्या स्पेशालिटी असतात, तर ह्या ठिकाणची ही स्पेशालिटी आहे. तर चला मस्त ब्रेकफास्ट करूया आणि आम्ही ज्या कामासाठी आलो आहे ते सगळी कामं करूयात आणि त्यानंतर घरी जाऊयात. आणि घरी गेल्यानंतर मी तुम्हाला बोलतेच आहे. आजचा व्हिडिओ नेहमीप्रमाणेच छान असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि चहा बघा. <laughs> आणि येता येता मी फ्रूट्स आणले काही, हो ना.
हम्म.
हां, आणि आम्हाला मस्त जांभळं भेटलेत, एवढं भारी आहे तर आल्यापासून ताव मारतोय त्याच्यावरती.
आता मी खायले शूटिंग करताना पण खातो.
आणि हो, तुला आवडलेच तेवढं त्यामधून. ही शेव आणली चिवड्यामध्ये टाकायला, टरबूज. त्यानंतर मला एक ना पावडर बनवायची, त्याच्यासाठी अजून काय काय साहित्य पाहिजे होतं पण ते भेटलं नाही. शेवटी फक्त एवढं भेटलं, म्हणलं आता परत घेऊया दुसऱ्या शॉपमध्ये गेल्यावर. आणि अशी सगळी कामं सकाळी सकाळी करून आलो. आणि नमस्कार अंडे, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला थोडा वेळ भरपूर साऱ्या गप्पा मारायच्यात म्हणून म्हटलं थोडंसं रिलॅक्स बसावं. तर चला, शिवाय थोड्या वेळापूर्वी स्कूलला गेला, त्याला आज ब्रेकफास्टला मी दिले धपाटं, म्हणजेच त्याला थालीपीठ पण म्हणतो कोणी कोणी. आणि आमच्या घरात ना ते सगळ्यांना खूप आवडतं शिवायला, जी सोलापूरची शेंगदाणा चटणी आणि धपाटं दोन्ही मिक्स फार आवडतं. सो त्याला दिलं. आमचा ब्रेकफास्ट झाल्यानंतर लंचसाठी त्याला चपाती आणि गवारीची शेंग दिली आहे. तर स्वयंपाक झाला होता, आता माझं आवरले. चला तोच म्हटलं चिवडा बनवायचा, देवपूजा करायची, त्यानंतर बाहेरचे थोडे थोडे काही काही काम आहेत ते सगळी कामं करायचे. हे सगळं मला ना एक वाजायच्या आतमध्ये यायचं आहे सगळी कामं करून. त्यानंतर मावशी येतील, आज शिवायचे स्कूल लवकर सुटणार आहे तर त्याला परत पिकअप करायचं आहे. तर चला आता फटाफट पहिले पूजा करते, त्यानंतर चिवडा बनवते आणि त्यानंतर बाहेर निघते. तर चला तुम्ही माझ्यासोबत आजचा दिवस तुम्ही पण माझ्यासोबत असणार आहेत, तर चलो. तर ही रांगोळी ना मी ज्यावेळी काढेल आणि तुम्ही बघाल ना त्यावेळेस एक दोन कमेंट असतातच ही रांगोळी कशी काढायची, तर याचा ना डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. फार सुरुवातीचा व्हिडिओ होता, मला वाटतं पहिल्या दुसऱ्या व्हिडिओमध्येच असेल. तर कशी ब काढायची हे तिथे मी तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे. जर अजून पण म्हणजे व्हिडिओमध्ये माहिती हवी असेल तर नंतर परत सांगा, मी परत तुमच्यासाठी नक्की शेअर करेल. मला ही रांगोळी पर्सनली खूप आवडते आणि माझी नेहमी देवापुढे हीच रांगोळी असते. चटपटीत आठवड्याभरासाठी स्नॅक्स मी बनवते. तर स्नॅक्समध्ये काय बनवते, सिंपल चिवडा बनवते. आमच्या घरात सगळ्यांनाच खूप हा चिवडा आवडतो आणि आमच्या घरात आठ दिवसासाठी एकदाच बनवतात. तर इथे ना मी लसण ठेचून घेतला आहे मस्त. त्यानंतर इथे मका पोहे घेतले, डाळवं घेतले, शेंगदाणे घेतलेत, चुरमुरे नीट करून घेतले, चुरमुरे मुरमुरे तुम्ही काय म्हणता त्याच्यावर. त्यानंतर आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला एक एक तळून घ्यायचं आहे, जे जे तळणीचं आहे ते. तर मका पोहे ना मी ह्या चिवड्यात टाकते, खूप मस्त लागतात ते, मध्ये मध्ये येतात एखादा अर्धा कुरुम कुरुम. तर मका पोहे आपल्याला तळून घ्यायचे, त्यानंतर शेंगदाणे तळून घ्यायचे, त्यानंतर डाळवं तळून घ्यायचे आणि खोबरं वगैरे मी टाकत नाही कारण आम्हाला ते आवडत नाही. शेंगदाणे पण फार कमी असतात. तर हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं, सॉरी तळून घ्यायचे. आणि त्यानंतर मिरची कट करून घेतली, लसण ठेचून घेतला आहे, कोथिंबीर कट करून घेतली, त्यानंतर कढीपत्ता घेतला आहे आणि ना आता तेल घेतले आणि एका वेळीच आपल्याला कढईत माझं एकदा होईल इतकाच मी चिवडा बनवणार आहे. तेल घेतलं, त्यात मोहरी टाकली आहे, एक टीस्पून असेल. त्यानंतर जिरे पण तेवढेच टाकले. त्यानंतर जो लसूण मी ठेचून घेतला होता तो, त्यानंतर हिरवी मिरची, कढीपत्ता टाकायचा आहे आणि हे सगळं आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर जी कट करून घेतली होती ना ती ह्या स्टेजला टाकायची आणि ती छान अशी आपल्याला याच्यात अशी फ्राय करून घ्यायची, म्हणजे ती अशी थोडीशी कडकसर होते, खूप छान टेस्ट येते यांना पण. त्यानंतर टाकते हळद आणि मीठ पण मी इथेच टाकणार आणि नंतर नुसते चुरमुरे वरनं टाकणार, हे सगळं मिक्स करणार आणि त्यानंतर आपण जे काही तळून घेतलं साईडला ठेवलेलं ते सगळं टाकणार, मिक्स करणार आणि झटपट आपला अशा प्रकारे चिवडा तयार झाला. आठवड्याभरासाठी एकदा करून ठेवला ना, ज्यावेळेस आपल्याला थोडीशी भूक असते त्यावेळेस घेऊन खाणं होतं. म्हणजे कसं जास्त फ्राईड किंवा बाहेरचं असं अवॉइड करायचं असेल तर ह्या बेस्ट ऑप्शन आहे आणि आमच्या घरात आवडतो पण. आणि त्याच्यामुळे सकाळी ब्रेकफास्टसोबत पण थोडासा चिवडा संजयला आवडतो, त्यानंतर मध्ये आधी खायला शिवायलाही आवडतो, मलाही आवडतो. म्हणजे भूक असेल तर बाहेरचं किंवा वेगळं काही खाण्यापेक्षा ना चिवडा खाल्लेला बेस्टच आहे. तर झाला आपला चिवडा अशा प्रकारे तयार. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, हे पण सगळं टाकायचं आणि एक थोडंसं सगळं मिक्सअप करायचं आणि थंड होऊ द्यायचं. त्यानंतर ना मी शेव आणली आहे काल, तर ती शेव पण याच्यात मी टाकणार आहे. आणि झटपट असा आपला चिवडा चिवडा तयार झाला. याच्यात तुम्ही काजू टाकू शकता, मनुके टाकू शकता, खोबरं टाकू शकता, पण हे सगळं ना नेहमीच्या चिवड्यात मी टाकत नाही, कधीतरी स्पेशल करायचं असेल तर ठीक.
काही झालं ते थोडीशी विकत शेव आणली, ती त्याच्यात आपण मिक्स करूया. आणि तुम्ही कशा प्रकारे चिवडा करता ते पण माझ्यासोबत शेअर करा. हा ना हिरव्या मिरचीचा माझ्या माहेरी बनवतात आणि आमच्या इकडे लाल चटणीचा बनवतात, पण ना हिरवी मिरची टाकली म्हणजे कसं ती काढून पण टाकता येते. लाल तिखट असल्यानंतर खायला थोडंसं तिखट तिखट नको वाटतं आणि शिवायला द्यायचं असतो, त्याच्यामुळे मग लाल मिरचीचं छान वाटतं. तर चला आता ह्या डब्यात ट्रान्सफर करते. तर लाईट गेलाय आणि शिवायला थोडं झोपायचं आहे. शिवाय म्हणतोय चल काश्मीरला जाऊया झोपायला थंड हवेच्या ठिकाणी. म्हटलं फ्रीजमध्ये जा ना, त्याच्यापेक्षा थंड आहे फ्रीज. आतला ट्रे ते काढून घेते, तो आत जाऊन बस. होय. आणि आमचे दोन दोन दात कधी येतील काय माहिती. खालचे दोन आले ना बेबी, खालचे दोन आले, वरचे. चल पटकन झोप, एक तास तुला झोपायला भेटेल. आता एक तास शिवाय झोपल.
मला ट्रॉफी.
हां उद्या त्याचा एक्झाम आहे, पेपर आहे. लाईट गेली तर किचनमध्ये कसले गरम झाले. तर चला शिवाय थोडं झोप. शिवाय इथं खूप ऊन आहे रे, झोपच नाही शकत इथं तर. चल या आपल्याच रूममध्ये चल.
काय बनवायचंय? सोंड. मस्त, जरा नीट कर, लटकत बाळ ते. असं काय बनवतोय पण तू? गणपती बनवतोय आणि शुभून गणपती बनवायला घेतला. मस्त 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 बच्चा.
मला सगळं येते आता बघ.
हो हो, करा करा. काय करू मी? बर. अरे सोंड बच्चा खाल्ला असं शेप असतंय तिला छत्रीसारखं.
होय.
तुझं डायरेक्ट बिग बॉस बघायचं आपल्याला घरी जाऊन की नाही? हो शुभम?
अरे तरी म्हटलं मी दररोज आठवतो.
कशाला ग डमे, कशाला?
हाय आयो बघा.
मला नाही घ्यायचं सॉफ्ट. हा गाडी. आणि ना रस्त्याने सगळीकडे गणपतीची तयारी आहे. गणपती लवकरच येणार आहेत, तर गणपती येण्याच्या आधीच हा व्हिडिओ आहे. आणि ढोल ताशा पथक पण इथे आहे, तर ते पण त्यांची प्रॅक्टिस रस्त्यावरच सुरू आहे. आणि असं सगळं गणपती, त्यानंतर डेकोरेशनचं सामान ते सगळं रस्त्यावरती विकायला.
गणपती आणि आम्ही बघतोय सध्या बिग बॉस.
खुद भी सोच थोडा. अरबाज,
खुद भी सोच थोडा.
आपण वर्षा यांच्या.
बिग बॉस पूर्ण बघतोय, तर आमच्यासोबत शिवाय पण बघतोय. तर शिवायला कोण आवडतं बिग बॉस मधलं?
वय वय थांबा, अरबाज.
कोण? हां, अरबाज आवडतो.
हा,
कारण पण द्यावं लागेल की का आवडतो?
क्योंकि अरबाज डॅडीला पण थांबवू शकतात आणि मी रेस मध्ये जिंकू शकतो.
होय, म्हणजे त्याच्यात खूप शक्ती आहे, स्ट्रॉंग आहे तो खूप म्हणून.
हा, डॅडीला थांबवलं तर मी रेस जिंकल.
ओके, हम्म. त्याच्यामुळं का?
हा
अच्छा, त्याच्यामुळं आवडतो अरबाज.
हा
स्ट्रॉंग आहे. मग तशी बॉडी बनव ना तुझी पण अरबाज सारखी.
हा.
हा हा
आणि दुसरा मला आवडतो खिलाडी आहे,
हा.
काय ते छोट्याचं नाव, घनश्याम.
घनश्याम. घनश्याम आवडतो.
घनश्याम का सांगू काय, क्योंकि त्याची इतकी छोटी हाईट आहे की बाई त्याला पहिलीचा मुलगा म्हणा.
<laughs> हा. <laughs> आता काय खरं नाही. <laughs> छान.
आता बाद झालं.
आणि आवडत कोण नाही तुला याच्यातलं?
आवडत कोण नाही मला, आर्य आवडत, जास्तच नाटक करते.
हा, का? <laughs> आता काय करावं? <laughs> हा, अजून कोण नाही आवडत?
अजून अजून मला सूरज,
हा, का रे बच्चा? सगळ्यांना खूप खूप आवडतो सूरज.
क्योंकि क्योंकि पावर इतके लावतो इतके लावतो की घनश्यामला डायरेक्ट घराच्या बाहेर.
अच्छा, घनश्याम तुला आवडतो म्हणून सूरज त्याला बाहेर काढल म्हणून सूरज आवडत नाही का?
हा
बरं ठीक आहे, छान, गुड जॉब, मस्त कारण दिले हा बच्चा. <laughs> तुम्हाला? हा,
मला कोणच नाही आवडत. मला सर्वात जास्त आर्य आवडत.
मम्मी आता
आर्या आवडतेत का?
छान आहे. खेळते.
होय. आणखी कोण आवडत नाही?
दुस निक्की.
<laughs> का बरं?
वादग्रस्त पर्सनॅलिटी.
होय.
मला वाटलं अंकित.
आणि तुम्हाला जर हा
आणि मम्मी मला तिसरी नाही आवडत अंकिता, जास्तच भाषण
बरं बरं छान. तुम्हाला जर पावर दिली एकाला बाहेर काढा तर काढणार?
निक्की आजच्या डेटला सर्वात उपद्रवी आहे त्या घरातली.
ओके. होय. आणि तुला जर पावर दिली तर एकाला बाहेर काढा, तू कुणाला काढशील?
अंकिता, जास्तच भाषण.
अच्छा, असं आहे का?
बर, छानच अं, सगळ्यांचं मत आहेत.
आता मम्मी, तुला त्याच्यावर अं, काय माझ्या कारणावर कोणत्या कारणावर जास्त हसू आलं?
हा, मला ना आर्याच्या कारणावर लय जास्त हसू आलं. चला, आम्ही बघतोय बिग बॉस आणि रोज आम्ही बिग बॉस बघतोय. बिग बॉस ह्या वर्षीचं मिस केलं नाहीये. अं, मी सीझन फर्स्ट असं बघितलं होतं की एकही एपिसोड मिस केला नव्हता. त्याच्यानंतर मधीचे सीझन सोडून दिले. आता डायरेक्ट हा सीझन बघते आणि माझ्यासोबत संजय शिवाय पण ह्याचे फॅन झालेत. I think महाराष्ट्रात तर सगळे फॅन असतीलच, पण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा सगळे बिग बॉस बघत असतील. एवढा खतरनाक भारी बिग बॉस चालू आहे. आणि अं, सगळ्यात डेंजर कोण असेल तर अरबाज आणि निकी. बापरे, त्या निकी पुढे ना विचार क्षमताच खुंटते की आता काय करावं. कालचा एपिसोड आम्ही बघत होतो, एकही काम करायला तयार नाही. आणि मग आम्ही मी विचार करते, जर मी तिथे असते तर मी काय केलं असतं, कारण तिला अडवणं शक्यच नाही.
आणि कॅप्टनच्या रूम मध्ये घुसून झोपायचे.
हो,
मी असतो ना तर असं डोक्यात घातलं असतं एक बुक्का.
बर बर बर. तर अ, निकी मला वाटतं सगळे निकीला हेटच करत असतील, पण ती खूप स्ट्रॉंग प्लेअर आहे. तिच्या जागी ती योग्य, ती जशी आहे तशी ती दाखवत असावी कदाचित, त्याच्यामुळेच ती इतक्या स्ट्रॉंगली तिथे टिकून आहे आणि ती खूप लांबपर्यंत जाईल <laughs> असं वाटतंय.
लागलं ऐ, लागलं.
तर चला, बिग बॉस सुरू झालंय आणि मला सगळ्यात जास्त गेम आवडतो अभिजितचा. फार छान गेम खेळतोय सगळ्यांसोबत, अं, म्हणजे काय म्हणतात ना, कुणाविषयीच त्याच्या मनात द्वेष नाही, सगळ्यांविषयी चांगला विचार करतो आणि छान गेम खेळतो अभिजित.
चल.
<laughs> काय झालं? हा, अरे या बालिश बुद्धी वाटते हो मला, म्हणजे अजून तेवढी ती मॅच्युअर नाहीये तिचे डिसिजन घ्यायला.
मला अरे मला अरे आले मला अरे आले आवडते.
बरं बरं. <laughs> आमच्यात स- सतत भांडणं चालू आहेत, कोणाला आर्या, कोणाला निकी, घनश्याम, सगळे. तर चला, तुम्हाला कोण आवडतं ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मलाही जाणून घ्यायला नक्की आवडेल. आणि तुम्ही बघतच असाल बिग बॉस, कारण सगळं महाराष्ट्रच बघते. तर डीमार्टमधनं सामान आणलेलं सगळं असंच पडलं, शिवायचं काहीतरी टॉईज होतं त्यांना घेतलं आणि बाकी तसंच आहे. तर चला, ते पण सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे, पण मला नाही वाटत मी ते आत्ता लावू शकते. तर उद्या अं, सकाळी तुम्हाला ते सगळं दाखवेल आणि त्यानंतर ते जागेवर ठेवेल. तर चला, आता झोपूया आणि भेटते उद्या. डॅडीची पाठ चेपतोय. बाई, काय हा प्रकार?
आ, तू थांब.
<laughs>
बाई.